कोण? हा, मित्र कंपनी.
ते काही प्रयोग करा ग्रुप केले फोटो काढायसाठी फोटो काढायसाठी ग्रुप येते काय
काय झालं? काय झालं?
ते फोटो काढायला जायचंय.
का?
तसले ग्रुप केले तर मग तयार काय त्या प्रोडक्टचं
कोणी कोणी
सर मोठ्या पाटला प्रयोग ती असं दाखवत नाही.
कशाला केलं तर? प्रयोग काय तर काढायचं म्हणे. हां हां.
मग ती फोटो काढायला लावला त्यांनी प्रयोग ज्यांनी ज्यांनी मग त्यात माझा ॲड केले ग्रुप. मग त्याचा फोटो काढ हो.
तुझं काय काम आहे? तू दहावीला आहेस का? काय त्याला भीती वाटायला लागली, भूत का जाते तू जायला? लवकर ये बेटा, लवकर ये भैया, लवकर ये म्हटलं, टाइम लावू नको.
अहो, सोलापूर सर्विस काय इंजिनियर का? जाऊ सोडा, राहू द्या. लाईव्ह चालू. हा, कुणाचं काय माहीत नाही, लाईव्ह चालू आहे. हा, कोण आहे बरं?
चटणी कुठे आहे? झालं संपलं येत नाही ताटात टाकू.
थांबा दोन मिनिटं, संपली की. हा, नाही, सगळं संपलं. राहू दे आता, लाईव्ह चालू आहे माझं. ते डिस्कार कर की. लवकर ये बेटा, जेवायचं परत थांबावं लागल. सांबर भात चालेल ना? आ आ? सांबर भात. गाडी घेऊन चाललाय का? कपडे व्यवस्थित घातला का त्यानं?
आ.
कपडे व्यवस्थित घातलाय का?
टी शर्ट घालून गेलाय.
अगो बाई, कुठे भैया गेला काय?
घाणेरडा.
टी शर्ट कशाला घालायचा?
अरे भैया, इकडे ये. इकडे ये ना.
कुठं नाही करायचं तुझ्या करायचं
इकडे ये.
नाही. जा जा. कोणतं कुत्रं आहे? कुत्र्याकडे
हम्म.
किती राहते?
विजू, पाणी घे बेटा.
हा.
पाणी घे म्हणलं.
तुला.
हा.
हम्म.
काय बनवले?
हो.
ही स्वतः बनवून असेल ना.
काय सांबर भात आहे.
असं उद्या जात नाही बाहेर शाळा.
का?
मारले ना पोरासनी.
हा.
मारले ना. गावचा पोरासनी मारले ना शाळेत.
मारले?
हम्म.
का बर?
काय माहित कसं काय?
शिक्षक लोकांनी का?
हा.
शिक्षक लोकांनी मारले?
हम्म.
का बर मारले?
काहीतरी प्रयोग काय तर केलं शाळेत अभ्यास.
ते प्रयोग परवा आलेले करायला लावले होते ना.
मला हात तर लावू दे की. हा तिथनं उठून येईल त्या.
करायचे सांगितले म्हणल्यावर. काहीतरी चांगलं करत नाही त्यासाठी शिकवलेलं असेल ना त्यांनी पण.
मी नाही ग.
आणि ह्यांनी बोलवलं म्हणजे खर्च करूनच बोलवलेलं असेल ना त्यांना.
पोरगं.
हम्म.
मला जरा हमद.
विजू, तुला नाही का ग्रुपमध्ये?
अ हा.
तुला घेतलं नाही का?
कुठं?
तुझ्या शाळेत ती नाही का वर्गात? आठवी.
मी चार दिवस झाले शाळेत नाही आणि काय
मग ते विज्ञान प्रयोग केला गेला त्यानंतर झाले ना.
दहावीला दहावीला आहे ना.
विज्ञ अहो मम्मी, विज्ञान प्रयोगी प्रयोगी दिवशी आपलाच हे प्रसाद होता.
ते पुढच्या वर्षी यांना येणार.
आ.
ह्यांना पुढच्या वर्षी येणार ना.
दहावीला आहे का?
हा, दहावीला आहे.
मग नववीवाल्यांना नाही का आलं?
हम्म?
नववीवाल्यांना नाही आलं?
ग्रुपवर बघावं लागेल आता.
ग्रुपवर आलं की सगळं दहावीला आहे सगळं पोरं.
म्हणजे ग्रुपला सगळं दहावीवाले आहेत का?
हम्म, सगळं दहावीला.
एक हो का, एक ही कंपनीची आहे ना.
पाणी घे की रे बाळा.
हा, कंपनीच आहे ना, त्यावर माझा आहे आणि सर्व झालं असं.
भात खायचं का तुला?
हा.
भात.
काय आहे?
भात खाणार आहेस का म्हणते? डोसे आहे, इडली आहे, सांबर आहे, चटणी आहे सकाळची.
कुठे आहे?
हा.
नाही. कुठे?
आहे ना.
कुठे?
डब्यात आहे की.
होय.
तुला इडली माहीत नव्हती का? हम्म.
सात. मी हे थोडं खाणार, ते थोडं खाणार.
तुला जे आवडेल ते.
ही म्हणून ही नाही, ही म्हणून ती नाही.
सांगितलं ना तुला जे खाऊ वाटेल.
नाही त्या ह्यासारखं फंटीसारखं याला नाराज करून जमत नाही. हे आधी एक पटाचा मग मागट नाही ती परत. होय बाप्पा.
भाषा उग्रट होती तशीच.
तुला जी आवडेल
घरात वापरली काय आणि बाहेर वापरली काय? हम्म.
जी आवडेल ती
होय विजू, भाषा उग्रट राहते ना.
हा.
घरात वापरली काय आणि बाहेर वापरली काय, एकट्यात नाही वापरली काय आणि चार चौघात वापरली काय.
त्याला जी आवडेल त्याला आधी खुश करायचं, त्याला एक संपवत. ही खाणार आहे. ओक.
मुरलंय लोणचं.
मग खाऊ ना.
खा की.
हे झाल्यावर.
भाताबरोबर
हा, मग ती झाल्यावर.
काय भात झाल्यावरच की. मी पण तेच म्हणते ना, भाताबरोबर. कशाच काय होईल? नाही जाऊन काय करतो? जावं लावून बसून काय करणार आहे? आज मी तुम्हाला थांबवायला आलो होतं का? थांबले तर
हा.
मी थांबा म्हणलं होतं का तुम्हाला? हां, आजचा दंड मी भरणार नाही आणि देऊ पण देणार नाही.
हा पप्पा, ती एक सांगायचं बघा तुम्हाला. हो.
चटणी व्यवस्थित राहिली का हो? हा, चटणी व्यवस्थित राहिली दुपारपर्यंत?
शिल्लक राहिली लई दिली.
दोशाला लागते की.
हम्म.
होय होय.
भेंडी करते सकाळी. भेंडी सकाळी भेंडी करते सगळ्यांना डबे डब्याशिंगला. कारला आणले, कारल्याची भाजी बनवू का? साखर अंगात जिले जास्त साखर शुगर वगैरे झाली तर कमी येते तुम्ही.
काय झालं?
कारलं आणले म्हणलं, कारल्याची भाजी करू, खाता का सगळेजण?
नको पप्पा पप्पा.
विजयला तर आधीच खायला पाहिजे, कारण त्याला त्याचं गोडवा अंग आहे, त्याला गोड खाल्ले की फोड्या उठते सगळं अंगाला. आवर्जून खरं तू तर खायला पाहिजे विजू.
तुमच्यासाठी कर.
हा,
हो.
आपण दोघं खाऊ. ह्या दोघांना भेंडी बनवते, आपल्या दोघांना कारल्याची भाजी बनवते.
पुन्हा
तुला आणि मला कारलं, भैयाला आणि पप्पांना भेंडी बनवते. हम्म?
एक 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 दोडका खाल्ल्याला चलत.
का कारल्याला काय झालं? हाय दोडका बी करू का दोडका मग? तुला जे पाहिजे ते आहे. दोडका म्हणलं दोडका आहे, कारलं म्हणलं कारलं.
गवार.
हां, ह्या दिवसात गवारी ठेवली का आपल्या पप्पांनी?
गवार. हम्म. बर, टमाटर चटणी.